नमस्कार, मी Sanjay Sonawani. मला काल परवापासून जेव्हा मी शनिवारवाड्यावर असो, टीव्हीवर बोललो, अनेक चॅनल्सवर आणि व्हिडिओ पण केला, मला विचित्र प्रतिक्रिया यायला लागल्या. प्रतिक्रिया साधारण अशा होत्या की तुम्ही हिंदू द्रोही आहात, तुम्ही मुसलमानांचे पक्षपाती आहात, तुम्ही जयभीमवाले असल्यामुळे तुम्ही असं करताय का, वगैरे वगैरे वगैरे. आपल्या चॅनलवरही काही लोकांनी तशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. प्रतिक्रिया देण्याचा प्रत्येकाला नैतिक आणि संवैधानिक अधिकार आहे आणि मी कोणाचीही प्रतिक्रिया डिलीट करत नाही. अगदी फेसबुकवर असो, माझ्या ब्लॉगवर असो की या चॅनलवर असो, कारण अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देणाऱ्या लोकांची मानसिकता ही कशी विकृत आहे हे साऱ्या जगाला त्या निमित्ताने दिसावं आणि अशा प्रतिक्रियांना उत्तर देणं म्हणजे त्यांना उगाच उकसावणं, भडकावणं असं होतं. त्याच्यामुळे मी लक्षच देत नाही. आता पहिली गोष्ट अशी आहे की मी हिंदू आहे, मी वैदिक नाही. लक्षात घ्या, मी हिंदू आहे आणि हिंदू राहणार आहे. मला अभिमान आहे माझ्या धर्माचा की हा जगातला असा एकमेव हजारो वर्ष टिकलेला लोकधर्म आहे जो सर्वसामान्य माणसांच्या कोट्यावधी अब्जावधी अगदी काही हजार लोकांपासून सुरू झालेला आजतागायतपर्यंत टिकून राहिलेला धर्म आहे, जो सृजनावर आधारित आहे, जो शिवशक्ती आणि त्यांच्या मिलनातनं विश्वनिर्मिती झाली असं मानणारा स्त्री पुरुष समतेचा, समानतेचा धर्म आहे आणि तो मी मानतो, तो मी आहे आणि मी राहणारच. हे जे टीका करणारे लोक आहेत, एक तर वैदिक आलेले आहेत किंवा वैदिक धर्माचे लोक आहेत. तशी ते आजकाल स्वतःला सनातन धर्मीय म्हणतातच आणि काही लोकांना अगदी वारकऱ्यांनाही स्वतःला सनातनी म्हणवण्यात जेव्हा ते नाही आहेत आनंद होतो, अज्ञानातून आनंद होतो. हा आनंद काही खरा आनंद नव्हे. वैदिक धर्माचंच दुसरं नाव सनातन धर्म आहे. आता हळूहळू हे वैदिक धर्माची तत्व कशी पुन्हा एकदा भारतावर, भारतीय जनतेवर, हिंदूंवर, बौद्धांवर, शिखांवर लादू पाहतायत आणि मुस्लिमांच्या, ख्रिश्चनांच्या विरोधात हिंदूंना उभे करण्याचा आटोकाट प्रयत्न करताय. पण 100 वर्ष झाली स्थापन होऊन यांना आज तागायत त्यांना ते शक्य झालेलं नाहीये.
भविष्यातही होणार नाही याची मला खात्री आहे. कारण माझ्यासारखे पुरोगामी किंवा हिंदू विचाराचे किंवा समतावादी विचाराचे लोक या देशात आहेत, ते असं कदापि घडू देणार नाहीत. असं आखरीत भारतीय लोकांवर कोसळावं असं मला वाटत नाही. कारण मी आणि माझा धर्म हा सहिष्णुतेचा धर्म आहे. या भारतामध्ये सुफी परंपरा नांदली, फोफावली, मोठी झाली. सुफी संतांनी हिंदू देवतांवर कवनं केली, काव्य केली, ग्रंथ लिहिले आणि हिंदू संतांनी, मग तुकाराम असो, नामदेव महाराज असो, त्यांनी अल्लाला वेगळं मानलं नाही. त्यांनी जर वेगळं मानलं नाही, ते जर हिंदू होते तर मला तो अधिकार कोणी दिला? मी हिंदू आहे ना. मला सहिष्णुतेचा, सर्वांना समान मानण्याचा एक नैसर्गिक गुणधर्म माझ्या रक्तामध्ये आहे. आणि हे लोक मी हिंदू विरोधी आहे असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस त्यांची कीव करावीशी वाटते. त्यांना खरं तर असे शब्द काढताना लाज वाटली पाहिजे. त्यांनी स्वतःचा धर्म तपासून पाहिला पाहिजे किंवा कोणत्या धर्माचा आपल्यावर जास्त प्रभाव आहे हे सुद्धा तपासून पाहिलं पाहिजे. आपल्याला हे कळत नाही की विष्णू हा हिंदू देवता नाही, शिव आणि शिव परिवारातले जे सगळे दैवत आहे, मग भैरोबा असेल आणि नाथपंथी असतील किंवा वीरशैव लोक असतील किंवा लिंगायत लोक असतील, हे खऱ्या अर्थाने हिंदू आहेत. जे लोक आपल्या ग्रामदेवता, लोकदेवता, यक्षदेवता यांचं मनोभावे पूजन करतात. लक्ष्मी ही यक्षरात्री आहे, ही यक्षांची संस्कृती आहे. यक्षांना वैदिक संस्कृतीत काय म्हटले यांना माहीत नाही. या वैदिक काळातल्या लोकांना यक्षांना नरभक्षक, लुटारू, त्रास देणारे, लहान मुलं पळवून नेणारे असे दुष्ट, अशी यक्षांची गणना वैदिक संस्कृतीत आहे. पण लोकसंस्कृतीत मात्र ती नव्हती, नाही आणि असणारही नाही. याचं कारण असं आहे की लोकसंस्कृतीतनं दोन महत्वाचे धर्म निर्माण झाले, एक जैन आणि दुसरा बौद्ध. या जैन आणि बौद्धांमध्ये सुद्धा यक्षांचं महिमान आहे. खुद्द बुद्धाला शाक्यवर्धन या यक्षाचं वरदान आहे किंवा त्याची त्याला ससात लाभली किंवा तो त्या कुळातलाच आहे असं मानलं जातं, बौद्ध धर्मामध्ये म्हटलं जातं. आणि जैन धर्मामध्ये म्हणाल तर प्रत्येक तीर्थंकराच्या सोबतीचे सेवक म्हणून दोन यक्ष आणि यक्षिणी दाखवलेले असतात. एकही तीर्थंकर त्यातून सुटलेला नाही. आता हे यक्ष ह्या वैदिक देवतांच्या आजूबाजूला का नसतात? हा साधा प्रश्न या हिंदूंना पडला पाहिजे.
आणि भडकणारे कोण असतात? हिंदू. आणि भडकवतात कोण? तर वैदिक. आणि हे कवडी इतकी अक्कल नसणारे, कसलाही अभ्यास नसणारे, स्वतःचा धर्म समजावून न घेणारे बिंडोक लोक हिंदुत्ववादाच्या बुरख्याखाली लपून वैदिक वाद लोकांवर लादायचा प्रयत्न करत असतात. याचं भान आपल्या लोकांना नाही. राहिली गोष्ट पक्षपाताची. मी मुस्लिमांचा पक्षपाती आहे का? मी ख्रिश्चनांचा पक्षपाती आहे का? जर ख्रिश्चनांचा पक्षपाती असतो तर मी येशू ख्रिस्त हा अस्तित्वातच नव्हता असा भला मोठा लेख लिहू शकलो नसतो, लिहिलाच नसता. परंतु येशू ख्रिस्त ही खरोखर ऐतिहासिक व्यक्ती होती की नव्हती याचं विश्लेषण, संशोधन करणं एक संशोधक म्हणून मला आवश्यक वाटलं. मी ते केलं आणि ते मांडलं. त्याला काही ख्रिस्ती लोकांचाही विरोध झालेला होता. इस्लामचं म्हणाल तर इस्लामने किंवा त्यांची इसिस संस्था असेल, बगदादी असेल, असे जे संघटना आहे किंवा तालिबान असेल, यांच्यावर नुसतं लिहूनच नाही, त्यांचा नुसता विरोध करून मी थांबलो नाही, तर आश्चर्य वाटेल तुम्हाला, अगदी काबाचा जो पत्थर आहे, जी उल्का आहे ॲक्च्युअली आकाशातनं पडणारी, ती इस्लामची सर्वात श्रेष्ठ दैवत का मानलं गेलं याच्यावर मी किस्त्रीमच्या दिवाळी अंकामध्ये 15 वर्षापूर्वी एक भला मोठा लेख लिहिला होता. आणि अनिस चिस्ती यांनी मला फोन केला होता आणि चिस्तींचं कौतुक की त्यांनी या संशोधनाला हे केलं नाही, विरोध केला नाही किंवा ते खोडूनही काढण्याचा प्रयत्न केला नाही. ते म्हणाले की तुम्हाला संशोधक दृष्टीला जे तुम्हाला वाटत असेल ते बरोबरच आहे, आम्ही श्रद्धाळू लोक आहोत, श्रद्धाळू लोकांना वेगळं वाटतं. आणि ते सत्य बोलले, कारण श्रद्धाळू लोकांची बघण्याची दृष्टिकोन वेगळे असतात आणि बुद्धिवादी लोकांचे बघण्याचे दृष्टिकोन वेगळे असतात. परंतु हे जग बुद्धिवादी लोकांनी घडवलंय. हे मोबाईल असतील, हे TV असतील, या रेडिओ असतील, या सगळ्या गोष्टी शोधल्या बुद्धिवादी लोकांनी, विज्ञानवादी लोकांनी, त्या भक्तांनी नाही शोधल्या. भक्ताचं काम काय आहे की आपलं आराध्य दैवत जे आहे, मग ते कोणतंही असो, कोणत्याही धर्माचं कोणतंही असो, त्याच्या पुढं लोटांगण घालणे, त्याच्या पुढं गाऱ्हाणं घालणं, त्याला लाच देणं की मी माझं एवढं काम केलं तर मी हे वाहील ते वाहील, मुलाचं नाव अमुक ठेवील ढमुक ठेवील, ही सगळी श्रद्धाळू लोकांची, अंधश्रद्धाळू लोकांची अत्यंत बालिश कृत्य असतात. परंतु बालिश असणं हा गुन्हा नाही ना. परंतु बालिशपणापासून बुद्धिवादाकडे जाणं, स्वतःमध्ये एक प्रगती घडवून आणणं आणि स्वतःची बौद्धिक विकास घडवून आणणं हे तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे की नाही.
आहे ना? मग आपण ते का करत नाही? आपल्याला तो प्रश्न पडला पाहिजे की आपण असं का करत नाही. आपण एकाच गोष्टीला केवळ बापाने सांगितलं, आजोबाने सांगितलं, पंजोबाने सांगितलं, खापर पंजोबाने सांगितलं आणि आपण आंधळेपणाने तीच गोष्ट पाळत राहतो. आपण त्याचा मागचा तत्वार्थ शोधायचा प्रयत्न का करत नाही? भारतामध्ये नोबेल प्राईज विनर दोनच लोक आतापर्यंत होऊन गेले. विचार करा, 140 कोटी लोकांचा देश, फक्त दोनच का असं? कारण आम्ही बुद्धिवादीच नाही ना. आमचे शास्त्रज्ञ नासाचे, सॉरी आपल्या इस्रोचे, चांद्रयान किंवा मंगळयान मोहीम सुरू होण्याच्या आधी तिरुपतीला जातात, नवस बोलतात, प्रार्थना करतात, पूजा करतात. आणि दुर्दैवाची गोष्ट ही खरं तर, परंतु ते अभियान फेल जातं. तुम्ही विमानं उडवता, तुम्ही हे करता आणि तुम्ही फक्त वैदिक संस्कृतीच लादायचा प्रयत्न करता. हिंदूंचे देवता बळकावून बसले, ते त्यांच्या तावडीतनं सोडवायची गरज आहे. राम असेल, कृष्ण असेल, विठोबा असेल, खंडोबा असेल, अशी जी दैवत आहे, जी खरोखर हिंदूंची दैवत आहे, ती त्यांच्या तावडीतनं सोडवायला पाहिजे. किंवा किमान मनात तरी हे भान असलं पाहिजे की आपलं काय आणि परकं काय. हे लोक एवढे चतुर आहेत वैदिक लोक की त्यांचा इंद्र, वरुण, नासत्य या देवता पुढे का नाही आणत? ती उलटी वेदातली अत्यंत दुय्यम देवता उपेंद्र ज्याला म्हटलं जातं तो विष्णू. 3.5 ऋचा आहेत फक्त, 10,000 पेक्षा जास्त ऋचा ज्या ऋग्वेदामध्ये आहेत त्याच्यामध्ये 645 देवता आहेत. त्याच्यामध्ये विष्णूला वाहिलेली फक्त 3.5 सुक्त आहेत आणि त्यालाही सूर्याचं प्रतिरूप रूपक मानलं गेलेलं आहे. त्याला पुढे का आणलं यांनी याचा मी विचारच करत नाही. हे काहीतरी कथा बनवून रचून मस्तपैकी मानभावीपणाने सांगतात. आणि मानभावी हा शब्द, महानुभाव आणि मानभावी याच्यावर आपण खूपदा गल्लत करतो. तो तसा नाहीये. मानभावी म्हणजे जे अत्यंत खरंच आहे असं जेव्हा समजून खोटं सांगितलं जातं, ज्या पद्धतीने सांगितलं जातं, त्याला मानभावीपणा म्हणतात. यात वसतात आहेत. आणि आम्ही एवढे मूर्ख, एवढे आडांचो की आम्हाला त्याचं भान नसतं, माहिती करून घेण्याची अक्कल नसते. जे काही हे सांगतील तेच अंतिम असेल असं मानून चाललं जातं.
त्यामुळे त्यांचं वर्चस्व जे आहे, मानसिक वर्चस्व, की आपल्या मी मागे अनेकदा आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की कोणता नेता असेल, राजकीय नेता असेल, सामाजिक नेता असेल, कार्यकर्ता असेल, वक्ता असेल, लेखक असेल, कवी असेल, जोपर्यंत एखादा वैदिक त्यांना चांगलं म्हणत नाही तोपर्यंत त्यांना बरं वाटत नाही. म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसणारे हे लोक आहेत. म्हणजे आपण म्हणजे हे हिंदू अत्यंत मूर्ख जमात आहे. त्यांची मला कधी कधी क्यू करायची वाटते, कारण माझ्यावर जो खरा हिंदू धर्म काय आहे हे दाखवायचा प्रयत्न करतो, संशोधन करतो, पुस्तक रूपाने लिहितो, व्हिडिओतनं सांगतो, त्याच्यावर आरोप केला जातो की तुम्ही हिंदू घातकी आहात, हिंदू विरोधी आहात, द्वेष्टे आहात. खरं सांगायचं तर मी आयुष्यात कोणाचाही द्वेष सोडा, तिरस्कार सोडा, परंतु कोणाचं वाईट व्हावं असाही विचार केलेला नाही. द्वेष तर फार दूरची गोष्ट झाली, वाईट कोणाचं व्हावं असं स्वप्नात सुद्धा चिंतलेलं नाही. असं असताना माझ्यावर असा आरोप करणारे लोक, त्यांची मला कीव वाटते एवढंच. तसे माझ्यावर आरोप खूप झाले वेगवेगळ्या निमित्ताने. कधी मी दलित द्वेष्टा असतो, कधी ओबीसी द्वेष्टा असतो, कधी ब्राह्मण द्वेष्टा असतो, कधी आदिवासी द्वेष्टा असतो, कधी काय आता यादी कमी पडेल एवढा द्वेष्टा असतो. आणि पक्षपाती, पुन्हा मी यांचाच पक्षपाती पण असतो बरं का. कधी ओबीसीचा पक्षपाती असतो, कधी मराठ्यांचा पक्षपाती असतो, कधी ब्राह्मणांचा पक्षपाती असतो, कधी आदिवासीचा पक्षपाती असतो. अरे मग काहीतरी एक ठरवा, मी कोणाचा पक्षपाती आहे नेमका आणि नेमका कोणाचा द्वेष्टा आहे. मी खरं तर पक्षपात कोणाचाच करत नाही. जगदीश कांबळे म्हणाले की मध्यंतरी एवढी प्रकरणं घडली, अगदी म्हणजे पुण्यातल्या मॉडर्न कॉलेजच्या आपल्या एका विद्यार्थ्याच्या माहिती पुरवण्याच्या बाबतीत जो काही त्याला त्रास झाला, मानसिक त्रास झाला, आपले जे जज आहेत त्यांच्यावर एका वैदिकानेच, लक्षात घ्या, या देशात एक तर वैदिक स्वतः करतात किंवा हिंदूंकडनं करवून घेतात, ते मानसिक एक यंत्रणा राबवण्यामध्ये एक नंबरचे वस्ताद आहेत. न्यायाधीशांवर, भूषण गवईंवर चप्पल फेकली.
या अशा ज्या गोष्टी आहेत, ह्या झाल्या जाहीर झालेल्या गोष्टी. सूक्ष्म पातळीवर, सामाजिक पातळीवर ज्या प्रतिदिन घडत असतं ते तर कोणाला दिसतच नाही. यांना म्हणजे या हिंदूंना माळ्याने धनगरावर अन्याय केला ते दिसत नाही, त्यांना वैदिकांनी समस्त हिंदूंवर अन्याय केला हे दिसत नाही. प्रत्येकजण स्वतःच्याच मौजमस्तीमध्ये राहून स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात ठेवून पुढाकार घ्यायचा प्रयत्न करत असतो आणि ही सवय या हिंदूंना कधीतरी रसातळाला नेणारच आहे यात मला शंका वाटत नाही. कारण हिंदू धर्म स्वतंत्र असूनही, वैदिक धर्म वेगळा आणि स्वतंत्र असूनही हे हिंदूंना भानच येत नाही. ते नेहमी त्यांच्या कच्छपीत असतात. त्याचं कारण असं आहे की त्यांची जी शैली आहे त्यातलं ते कोणाला मोठं करायचं कोणाला छोटं करायचं याच्यामध्ये ते अत्यंत धूर्त आणि वस्ताद आहेत. कारण माध्यमं बहुतांशी त्यांच्या हातात आहेत आणि जिथे हिंदू आहेत त्या माध्यमांमध्ये किंवा नवबौद्ध आहेत किंवा जैन आहेत त्यांना प्रसन्न, वैदिकांना प्रसन्न केल्याखेरीज आपल्याला यश मिळणार नाही, नाव मिळणार नाही याची खात्री झाली. जैन तर थैल्या घेऊन उभे असतात या भाजपच्या मागे, म्हणजे वैदिकवाद्यांच्या मागे. का ही गुलामीची वृत्ती का? तुम्हाला सांगतो, राजकीय गुलामीचा लोकांना पटकन राग येतो, सांस्कृतिक गुलामीचा तेवढा राग येत नाही. आणि भारतातच घडले बरं का, आणि हिंदूंबाबतच घडले. ही सांस्कृतिक गुलामी लादण्याचा प्रयत्न वैदिक धर्मीय करतायत, करत राहतील. त्याच्यापासून सावध राहा आणि पुढे जा. त्याशिवाय तुम्हाला तरुणोपाय नाही. तुमचं कौतुक कोणी कांबळेने केलं, कोणी जाधवने केलं, कोणी भोसलेने केलं, तेच कौतुक खरं कौतुक माना. कारण बाकीचं जे कौतुक असतं ना वैदिकांकडनं होणारं, ते फक्त तुम्हाला त्यांच्या अधीन करण्यासाठी असतं, हे विसरू नका. आता यापेक्षा या विषयावर मी अधिक बोलत नाही, तर मी पक्षपातीही नाही, मुस्लिम माणसा तर मुळीच नाही. उलट झालंय असं की गेले 14 वर्ष म्हणजे 2014 पासून मुस्लिम माणसं ज्या पद्धतीने हनन केलं जात आहे, ज्या पद्धतीने त्यांचा आवाज दाबला जातो आहे, ज्या पद्धतीने त्यांच्यावर एकामागून एक अन्याय्य गोष्टी केल्या जात आहेत, छळवाद केला जातो आहे, मानसिकही आर्थिकदृष्ट्याही आणि कधी कधी हिंसा करूनही, जसं अखलाकच्या बाबतीत घडलं होतं.
हे सगळं थांबलं पाहिजे. हे थांबवण्याला हिंदूच पुढे यायला पाहिजे, कारण बहुसंख्य तेच आहे. जर हिंदू पुढे जर झाले नाही, नक्की समजून चला की वैदिक वाद जिंकला, वैदिक धर्म जिंकला आणि तुम्ही आम्ही सारे गुलामच राहणार. यात कसली शंका बाळगायचं कारण नाही. एवढंच. धन्यवाद.